श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2025मध्ये पितृपक्ष रविवारी म्हणजेच 7 सप्टेंबर रोजी सुरू झालेला आहे आणि हा पितृपक्ष 21 सप्टेंबर म्हणजेच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी समाप्त होणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती पूजेसाठी वर्षातील 15 दिवस हे विशेष मानले जातात, ज्याला पितृपक्ष असे म्हटले जाते. तर या पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्यानं पितरांचं ऋण फेडलं जातं आणि त्यांना मोक्ष प्राप्त होत असतो. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला संपत असतो. तर बघा, पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 16 दिवस चालत असतात. पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात ही केली जात नाही, कारण वर्षातील हे 15 दिवस फक्त पितरांना समर्पित असतात. तर या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. धार्मिक दृष्टिकोनातून पितृपक्ष हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या पितृपक्षामध्ये पितरांसाठी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदाच गाईला खाऊ घालायचं आहे. ती जी वस्तू आहे ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. पितृ तृप्त होतील आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. आपल्या घराची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही पितृपक्ष संपेपर्यंत कधीही करायचा आहे. तर या पितृपक्षामध्ये फक्त एकदा गायला ही एक वस्तू खाऊ घातली तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील, तसेच प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. म्हणून आजपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तुम्हाला तेव्हा तुम्ही ही जी एक वस्तू मी सांगणार आहे ती तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. तर या पितृपक्षामध्ये कावळ्याव्यतिरिक्त गाईला आणि कुत्र्याला खायला दिल्या जातात. तर या देण्यामागे पितरांना तृप्त करणे, देवांची कृपा मिळवणे आणि घरात शांती व समृद्धी आणणे हा एक मुख्य उद्देश असतो. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपण गायीची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो, कारण गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. आणि पितृपक्षामध्ये पितृतृप्त झाले तर आपण पितृपक्षामध्ये हा उपाय जर केला तर या उपायाने पितरांना देवांची कृपा प्राप्त होते, कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात. आणि जेव्हा आपण गाईला ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा 33 कोटी देवी देवतांची कृपा जी आहे तर ती पितरांना प्राप्त होत असते. जर पितर प्रसन्न असतील तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे 100% दूर होत असतात. तसेच जर पूर्वज आपल्यावरती नाराज असेल, आपल्याला पितृदोष लागलेला असेल आणि अशा वेळी आपण घरामध्ये कितीही देवी देवतांची सेवा केली, उपासना केली तरीही त्या सेवेचं, त्या देवतेचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून सर्वप्रथम पितरांना प्रसन्न करूनच आपल्याला देवी देवतांची सेवा जी आहे तर ती करायची असते. म्हणून पितृपक्षामध्ये हे काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुमच्या घरामध्ये एकामागून एक व्यक्ती सतत आजारी पडत असेल, एक व्यक्ती आजारी पडला तर दुसरा आजारी पडतो, असं जर होत असेल, घरात सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरातून लगेच निघून जातो. जर घरामध्ये पितृदोष असेल तर आपण 1 रुपया कमवला तर तिथे आपले 100 रुपये खर्च होत असतात, म्हणजेच पितृदोष असतो तर ते आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहू देत नाहीत. तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नाही, घरातील मुलं सतत हट्टेपणा करत असतात, उद्धटपणा, चिडचिडपणा करत असतात, मुलांचा विवाह जुळून येत नाही, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतात. तर मुलांची कुटुंबामध्ये एकोपा नसेल तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये येत असतात. म्हणून तुमच्याही घरामध्ये यासारख्या समस्या असतील तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो पितृपक्ष संपेपर्यंत एकदा नक्की करा. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच मी तुमच्यासोबत सांगणार आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, ते पीठ मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला थोडंसं अगदी गाईचं शुद्ध तूप, अगदी चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे कणकेमध्ये आणि ते कणिक तुम्हाला मळायचे आहे. त्याची एक छोटीशी चपाती बनवायची आहे. चपाती बनवल्यानंतर ती चपाती एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद आणि पुन्हा हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे किंवा पाणी टाकायचं आहे. त्या हळदीचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे आणि यानंतर त्या हळदीने तुम्हाला त्या चपातीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि त्याशिवाय स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होत नाही. त्या स्वस्तिकचं शुभफळ देखील आपल्याला मिळत नाही. म्हणून कडाच्या 2 लाईन आणि मधले जे 4 बिंदू जे आहेत ते ते आवर्जून काढायचे आहेत. त्यानंतर त्या चपातीवरती त्या स्वस्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. शक्य असेल तर तांदळाची खीर जी असते तर ती तुम्ही ठेवू शकता, परंतु ते नाही जमलं तर तुम्ही अगदी थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं, एक कलश भरून पाणी घ्या, हळदी कुंकू घ्या आणि ही चपाती घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल तर त्या गायीपाशी जायचं आहे. शेजारच्यांची गाय असेल तरीही चालेल, तुमची असेल तरीही चालेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये गेले तरीसुद्धा चालेल, जवळ नसेल तर. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती हे पाणी वतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आणि ही चपाती जी आहे तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. गाईसमोर फेकून देऊ नका, आदराने तिला खाऊ घालायची आहे. तसंच तुम्ही ताट ठेवलं तरी पण चालेल किंवा गाई तुम्हाला मारणार नसेल तर तुम्ही ती चपाती हातामध्ये घेऊन तुमच्या स्वतःच्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला पितरांची क्षमायाचना मागायची आहे. आम्ही जे कमवलेलं आहे तर ते तुमच्या कृपेनेच आहे आणि तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या आमच्यावरती. तुम्ही नाराज असेल तर आम्हाला माफ करा. आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व निघून जाऊ द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला हा पितृपक्षामध्ये आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. 100% खात्रीशीर हा उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळतील. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे जो आपण प्रत्येकाने आवर्जून या पितृपक्षामध्ये एकदा तरी करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.